मित्रो नमस्कार. सध्या निवडणुकांच्या खबरांचा बाजार गरम आहे. त्यात असंख्य विचारधारा आणि उलटसुलट अफवांनी मतदारांची दिशाभूल करण्याचे नवनवे फंडे काही राजकीय पक्ष राबवत असतात. या अशा फॉल्स नरेटिव्हजना खोडून काढत उजव्या आणि राष्ट्रीय विचारांना योग्य दिशादर्शन व्हावं यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक bhau torsekar यांच्या अनुभवी लेखणीतून एक नवं पुस्तक प्रसवलेलं आहे, तयार झालेलं आहे. या पुस्तकाचं नावच मुळी अश्वमेध दोन हजार चोवीस असं आहे. आता या अश्वमेध या संकल्पनेबद्दल आपण पुराण काळापासून वाचत आलो आहोतच. पराक्रमी राजा हा आपल्या राजा सभोवतालच्या आठही दिशांना असणारी राज्य जिंकून घेतो आणि असा अजिंक्य राजा मग अश्वमेध यज्ञाला बसतो. यज्ञाची समेष्टी म्हणून राजाचा मेधावान यश्व त्याच्या ध्वज आणि निशाणासह सोडला जातो. हा अश्व ज्या ज्या प्रदेशातून जाईल तिथल्या राज्यकर्त्यांना या अजिंक्य राजाचं मांडलिकत्व पत्करणं भाग असतं. खरं तर अश्वमेध करणारा राजा इतर राजांची भूमी पादाक्रांत करत नाही, तर त्यांना आपले वर्चस्व मान्य करून त्यांनी भविष्यात आव्हान देऊ नये इतकं सांगत असतो. मोदी किंवा भाजपा यावेळच्या म्हणजे दोन हजार चोवीसला होणाऱ्या अठराव्या लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना यापेक्षा वेगळं वागताना दिसत आहेत का? आपल्या महत्त्वाकांक्षा व उद्दिष्टांचा घोडा त्यांनी सोडलेला आहे हे खरं आहे. ज्याची हिंमत असेल त्याने तो अडवावा. आता हा घोडा अडवला तर अडवणाऱ्याला दोन हात करावेच लागतील, नसेल तर भाजपाचं प्रभुत्व स्वीकारावं लागेल. असाच एकूण या निवडणुकीचा रागरंग नाही तर काय? बघूया एकविसाव्या शतकातला हा अश्वमेधाचा घोडा कोण अडवू शकतो आणि कुठे कुठे ही राष्ट्रवादाच्या प्रभुत्वाची लढाई प्रत्यक्ष लढली जाते. मे महिन्याच्या अखेरीस, मे महिन्याच्या अखेरीपर्यंत आपल्यासमोर त्याचं सारं चित्र स्पष्ट झालेलं असेलच, कारण त्यातच इतिहासाचे भविष्य दडलेले. एकंदर असा सार, असा भावार्थ ज्यात दडलेला आहे असं हे अश्वमेध दोन हजार चोवीस नावाचं भाऊंनी लिहिलेलं जे पुस्तक आहे त्याचं प्रकाशन उद्या शुक्रवारी एकोणतीस मार्चला सायंकाळी सहा वाजता बोरिवलीच्या देविदास लेनमधल्या ज्ञान सागर अँपी थियेटरमध्ये होत आहे. तिथे ते अदानीचं एक ऑफिस आहे, त्याच्या समोरच. स्थानिक आमदार आणि खासदार या प्रसंगी उपस्थित असणार आहेत. पण याच पुस्तकाच्या प्रकाशनाच्या औचित्यानं मला भाऊंशी अनौपचारिक गप्पा मारता येणार. या गप्पा मुलाखत स्वरूपात असल्या तरी तुमच्या मनातले काही प्रश्न मी भाऊंना नक्कीच विचारणार आहे. तेव्हा तुमचे प्रश्न संक्षिप्त स्वरूपात मला कमेंट्स करून कळवून ठेवा. त्यातले काही प्रश्न मी नक्कीच भाऊंना विचारेन. आणि हो, संभाजीनगर, मिरज, सांगली, कोल्हापूर, नाशिक असा प्रवास करत करत हा गप्पांचा कार्यक्रम मुंबईतही दोन ठिकाणी पार पडला होता. आता पश्चिम उपनगरातलं हे टोकाचं स्टेशन म्हणजे बोरिवली. बोरिवलीत हा कार्यक्रम होतोय, तेव्हा ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहावं. कार्यक्रम नेहमीप्रमाणे विनामूल्यच आहे.
मी मुंबईकर या सामाजिक संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम सादर होतोय आणि या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण aakar digi nine केलं जाणार आहे. तेव्हा आम्ही वाट पाहतोय, यायला विसरू नका आणि येता आलं नाहीच तर पाहायला विसरू नका aakar digi nine. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.